नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या YouTube channel something new with राजश्रीमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत हरितालिका कथेचा अद्भुत आणि भक्तिमय प्रसंग. शिवपार्वतीच्या या पवित्र मिलनाच्या गोष्टीत एक असा गूढ भाव आहे जी केवळ धार्मिक नसून स्त्री शक्तीचं, निष्ठेचं आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. बऱ्याच जणी या दिवशी उपवास करतात, व्रत पाळतात, पण त्यामागची खरी कथा काय आहे? देवी पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कोणता कठोर तप केला आणि त्या तपामागचा खरा भावार्थ काय आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अखेरीस या कथेच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे जीवन जगण्याचा एक सुंदर आणि प्रेरणादायी संदेश. कथेला सुरुवात करण्यापूर्वी या व्रताविषयी थोडक्यात माहिती घेऊया. हरितालिका व्रत हा हिंदू संस्कृतीतील एक पवित्र सण आहे, जो भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. हा सण विशेषतः स्त्रियांसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण ही पूजा प्रेम, भक्ती आणि समर्पणाचा उत्सव आहे. ही कथा पार्वती माता आणि भगवान शंकर यांच्या अतूट नात्यावर आधारित आहे. या सणाची कथा आणि त्यामागील अर्थ जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार माता पार्वती ही राजा हिमवान म्हणजे हिमालय आणि राणी मेनावती यांची कन्या होती. लहानपणापासूनच पार्वतीच्या मनात भगवान शंकराबद्दल अपार भक्ती आणि प्रेम होते. तिला ठाम विश्वास होता की तिचा पती फक्त आणि फक्त भगवान शंकरच असतील. पण तिचे वडील राजा हिमवान यांना पार्वतीचं लग्न भगवान विष्णूंशी करायचं होतं, कारण त्यांना विष्णूच योग्य जोडीदार वाटत होते. पार्वतीला जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा ती खूप दुःखी झाली. तिने आपल्या सखीला आपलं मनोगत सांगितलं आणि ठरवलं की ती फक्त भगवान शंकरासाठीच तप करेल. पार्वतीच्या सखीने तिला हिमालयाच्या घनदाट जंगलात नेलं, जिथे कोणाचाही व्यत्यय येणार नाही. तिथे पार्वतीने कठोर तप सुरू केलं. ती दिवस रात्र ध्यानात मग्न राहायची, उपवास करायची आणि फक्त पाणी आणि फळं खाऊन राहायची. तिच्या तपस्येची तीव्रता इतकी होती की निसर्गही तिच्यासोबत एकरूप झाला होता. पार्वतीच्या या कठोर तपामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तपस्यास्थळी येऊन पार्वतीला दर्शन दिलं आणि तिच्या इच्छेनुसार तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं. त्यांनी तिला वचन दिलं की ती त्यांची अर्धांगिनी होईल. या प्रसंगाने पार्वतीचं मन आनंदाने भरून गेलं. पुढे भगवान शंकर आणि पार्वती यांचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. हा विवाह फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तर प्रेम, विश्वास आणि समर्पण यांचा दैवी संगम होता. ही कथा आपल्याला शिकवते की खऱ्या प्रेमात आणि विश्वासात इतकी ताकद आहे की ती कोणत्याही अडचणीला दूर करू शकते.
शिवपार्वतीच्या वैवाहिक जीवनातून आपण काय प्रेरणा घेतली पाहिजे? शिव आणि पार्वती यांचा वैवाहिक जीवन हे प्रेम, विश्वास आणि परस्पर आदराचं प्रतीक आहे. पार्वतीने शंकरांना केवळ भक्तीने नव्हे तर आपल्या अटल विश्वासाने आणि प्रेमाने जिंकलं. त्यांचं नातं आपल्याला शिकवतं की वैवाहिक जीवनात प्रेम आणि समर्पणाबरोबरच एकमेकावर विश्वास ठेवणं किती महत्त्वाचं आहे. हरितालिका व्रत हे वैवाहिक जीवनातील सुख, समृद्धी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं जातं. अविवाहित मुलींसाठी इच्छित, प्रेमळ आणि आदर्श जीवनसाथी मिळवण्यासाठी हे व्रत खास आहे. माता पार्वतीप्रमाणे खऱ्या प्रेमाने आणि भक्तीने हे व्रत केल्यास इच्छित फल नक्कीच प्राप्त होतं. ही भक्तिमय कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. ज्याप्रमाणे माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवलं, त्याप्रमाणे आपणही आपल्या मनातील इच्छा ह्या भक्तिभावाने देवाकडे मागून पूर्ण करून घेऊ शकतो. मैत्रिणींनो, आजच्या या दिनी देवी पार्वती आणि भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्याला लाभो हीच शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावना कमेंटमध्ये नक्की कळवा.